तर बघा सकाळी लवकर उठून आज होती अमावस्या, त्याच्यामुळं गॅस वगैरे तर रोजच असतो स्वच्छ, तरी पण आज जरा म्हणलं हळदी कुंकू वगैरे पूजा वगैरे गॅसची करून घ्यायची. तर त्याच्यामुळं मस्त असं रात्रीच आम्ही किचन ओटा वगैरे सगळं पुसून घेतो, तरी पण कापड गॅसवर मारायलाच पाहिजे, कारण रात्रभरचं कसं पहिल्या बायका चुलीला पोतारा वगैरे द्यायच्या, पण आता गॅस आहे तर गॅसवरचं आपण स्वच्छ रोज केलंच पाहिजे, हळदी कुंकू वगैरे व्हायलाच पाहिजे. तर मी पहिला सकाळी उठली ना, झाडलोट करून सगळी आंघोळ वगैरे करून, भांडी तर रात्रीच धुतलेली असतात, तर त्याच्यामुळं सकाळी आमचा पहिला बघा आंघोळ झाली का थोडंसं मी कोमट पाणी घेत असते आणि नंतर मग कोरा चहा तर असतोच असतो, दूध असलं तरी पण नसलं तरी पण कोरा चहा लागतोच आम्हाला सगळ्यांना. तर मग इथं बघा गॅस शेगडी पुसून घेऊन हळदी कुंकू वगैरे व्हायला, आणि आज आहे अमावस्या तर आणि देवपूजा वगैरे पण करायची होती. बघा देव एकदम असं काळे पडले होते, पितांबरी वगैरे लावायची होती, श्राव तर शाळेला जायची होती, त्यामुळं ते तर अजून उठलीच नव्हती आणि उशिराच उठते, तर सगळे लवकर आवरेपर्यंत बसचं टायमिंग होतं तिचं, तर त्याच्यामुळं. आणि कोमट पाणी वगैरे पिऊन घ्यायचं बघा. आणि मी फक्त कोमटच पाणी पिते, लिंबू वगैरे नाही टाकत त्यात, थोडंसं कोमट जास्तीचं नाही, पण लठ्ठपणा जास्त आला आहे त्याच्यामुळं म्हणलं थोडंसं चालू करावं, कारण 2-4 दिवसापासूनच चालू केलं आहे मी पाणी. आणि इकडं कोरा चहा वगैरे करण्यासाठी साखर वगैरे टाकून चहापत्ती थोडीशी टाकून आणि दोघांपुरताच असतो चहा, एवढा करून घेतला का नंतर मग सगळ्यांची आंघोळ वगैरे झाल्यावर उपासना देवपूजा झाल्यावर मग दुधाचा एकदा चहा असतोच असतो. तर श्राव तर काय अजून उठले नव्हते, ह्यांनी तर गेलं होतं आंघोळीला. तर मग आलं वगैरे जरा टाकलं बघा, मस्त असं सकाळी सकाळी फ्रेश असं वातावरण होतं बघा. दिवस 7 6:30 वाजले होते, 6:15, तरी पण काय दिवस दिसत नव्हता, असं एकदम अंधुक होतं, पण वातावरण लय भारी असं वाटत होतं. तर बघ म्हणलं पटकन कणिक वगैरे मळायची, तर देव उमरा वगैरे पूजन करून घेतलं आणि कोरा चहा तयार झाला होता, तर चहा वगैरे करून घेतला. आणि रोज बघा आज कसं ह्यावेळेस मंडई आणली नसल्यामुळं ना भरपूर असं भाजीचे काय म्हणतात प्रॉब्लेम आहे. तर बासराव तर कडधान्य वगैरे मुलं न्यायचं म्हणल्यावर बघा एकदम असं कंटाळा करतात, पण शरीरासाठी एकदम उत्तम आहे, पण खाण्यास नकार देतात. तर बाहेर बघा अशी आमची तुळस आहे, गाडी लावली, गाडीपाशी फुलं वगैरे फुलांची जास्वंदीची झाडं, तुळशीचं मस्त असं वातावरण आणि एकदम असं ऑप्शन पांढरी पण शेवंतीची भरपूर असे फुलं लागलेत पाठीमागं, जरा पण ऊन नाही दिसत. तर चहा वगैरे झाला, दुधाचा पण डबल घेतला आणि चला म्हणलं देवपूजा करून घ्यावी. मस्त असं पितांबरीनं देव घासून घेतले. तर श्रावू म्हणलं चल जरा मला मदत करू लाग, श्रावूने पाणी वगैरे फिल्टरचं आणून दिलं आणि मस्त अशी देवपूजा झाली बघा, किती मन प्रसन्न असं होतं. तर उपासना वगैरे पण झाली आणि जास्वंदीची फुलं एकदम अशी लाल लाल गडद असल्यामुळं एकदम असं फील येते भारी, मस्त असं फ्रेश फ्रेश वाटतं, मन एकदम प्रसन्न असं.
तर अगरबत्ती, धूप, दिवा वगैरे, रांगोळी वगैरे काढून घेतली अशी मस्त आणि दर्शन घेतलं. असं दिवस मस्त फ्रेश जातो बघा, सगळं ओके असल्यावर. तर इकडं मग परत भाजीसाठी तयारी करून घेतली होती, कांदा, कोथिंबीर, मिरची वगैरे. तर भाजीसाठी ना मी रात्रीच मूग भिजत घातलेलं ना, तर मग ते अजून कुकरला एक शिट्टी दोन शिट्टी लावून घेतली, कारण शिजणार नाहीत म्हणून आणि असा सरबरीत रस्सा आवडतो यांना म्हणून. तर इकडं कांदा वगैरे भाजून घेतला आणि त्यात आपल्या हिरव्या मिरची, कढीपत्ता, जिरं, टोमॅटो वगैरे जे काय आपलं असेल ते लाल तिखट, काळा तिखट. तर दूध आणून दिलं मला श्रावण, तर गॅसपाशीच आणून ठेवलं बघा. तर काहीतरी पडेल म्हणलं तर खराब होईल, तर त्याच्यामुळं मग मी साईडला ठेवून टाकलं. जिरं वगैरे टाकून मिरचीचा कुट्टा करून पण घेतला, हळद वगैरे टाकली आणि मस्त असा थोडंसं मीठ टाकून टोमॅटो वगैरे भाजलं. तर आता ना हल्लीचे टोमॅटो भाजतच नाहीत बघा आणि एकदम वेगळेच टोमॅटो आलेत, वरचं कातडं ना एकदम वेगळं आहे. तर मी पूर्ण भाजून घेतलं आणि त्याच्यात तिखट वगैरे टाकलं आणि अजून मस्त असं कसं वेळ लागतो जरा टोमॅटो भाजण्यासाठी, तर उशीर जरा असं भाजलं, थोडंसं मीठ टाकलं ना जरा पटकन भाजलं जाते. एकतर वेळ होतो मग शाळेला जायला त्याच्यामुळं. आणि मग असं मस्त भिजलं होतं, सॉरी शिजलं पण होतं आणि मी भिजवलं पण होतं रात्री, त्याच्यामुळं बघा. आणि पटकन रस सरबरीत भाजी करून घेतली आणि लाल तिखट आणि तांबडं तिखट टाकतात मी असं तुम्हाला म्हणलं, पण मी हिरवी मिरची टाकलेली बरं का. मस्त असं हिरवी मिरचीचं मुगाचं काय म्हणते त्याला, लय वेगळी वेगळी नाव आहेत, पण मी काय आपलं रस्सा सरबरीत भाजी असंच म्हणलं बरं का. तर ह्याचं काय वेगळं वेगळी नाव आहेत, माझी आई वेगळंच ह्याला काहीतरी म्हणते. तर श्रावूला डब्याला ते नको होतं, खायला पण ते नको होतं, त्यामुळे त्यासाठी बघा थोडंसंच बेसन घेतलं, त्यात जरा मिरची राहिलेली कुटलेली भाजीसाठी ठेवलेली ती मिरची वगैरे ॲड करून घेतली, तिखट थोडंसं ओवा वगैरे घातला, हळद घातली, थोडंसं सोडा टाकला, कारण जेवेपर्यंत अजून एकदम अशी कडक कडक होईल पोळी म्हणून म्हणलं थोडासा सोडा टाकू, मऊसर होईल. आणि त्याच्यासाठी पहिला म्हणलं कणिक मळून ठेवलेली म्हणजे अगोदरच भिजण्यासाठी, आणि भाजी झाली का म्हणलं पटकन मग परत चपात्या बनवता येतील आणि तिला पोळी पण करता येईल. आणि अगोदर त्याच्यासाठी ना मी ना 2 चपात्या अगोदर भाजून घेतल्या एक खाण्यासाठी, आणि कारण वेणी घालायची मुलांचं सकाळचं इतकं होईल म्हणजे किती वडल तेवढं ना थोडंच असते, म्हणून ना आपण लवकर उठल तेवढंच आपल्याला बरं पडते, नाहीतर इतकी धावपळ होती, इतका धमचाक होतो ना बास, तरी भट्टी वगैरे नव्हती तर त्याच्यामुळं तरी पण ओढाताण होती, नाहीतर मग जेवण करून जात नाहीत मुलं, असं काहीतरी काहीतरी मग असं जेवणार तर नाहीत किंवा डब्बा तर नेणार नाहीत, चिडचिड असं करण्यापेक्षा थोडंसं आपणच अगोदर काळजी घेऊन उठलेलं बरं सकाळचं, त्याशिवाय कुठलीच कामं होत नाहीत बघा. तर त्यामुळे देवपूजा आणि उपासना जास्त वेळ लागतो, नाही तर मग स्वयंपाक काय एवढा वेळ नाही लागत. आणि त्यांनी शाळा पण 11ला असते, पण बसमुळं ना लवकर जायला लागतं, त्यामुळं तिला अगोदर एक डब्याचं साठी चपाती आणि आपलं खाण्यासाठी एक चपाती गरम आधी बनवली आणि नंतर म्हणलं 2 चपात्या राहिलेल्या चपात्या नंतर करून बेसनाची पोळी बनवून दिली. आणि इकडं भाजी पण तयार झाली, तर तिनं खाल्लीच नाही भाजी. मी तिच्यासाठी एवढं 8 तासानं पटकन फास्ट बनवली खाऊन जाईल म्हणून, तर नाही मग तिनं पोळीच अर्धी अर्धी खाऊन घेतली. आणि इकडं मस्त अशी पोळी सॉरी चपाती फुगलेली आहे बघा. तर किती गडबड गडबड सकाळची, किती धावपळ, श्वास लागतोय, दम लागतोय, एवढं असं दमछाक होते बघा. तरी पण सकाळचं असं राडा असतो ना, तर करायच लागतंय बघा संसारासाठी. काय कुणाला सांगून काय फायदा नाही. तर मुलांची शाळा म्हणल्यावर सगळं आलंच. सुट्ट्या होत्या त्यावेळेस 2 महिने 1.5 महिना रिलॅक्स गेलं मस्त असं. तर मग आता बेसनची पोळी करून घेते आणि नंतर मग राहिलेल्या चपात्या बनवते. म्हणलं श्रावूला परत मधनंच तिचं चपात्या राहिल्या का नंतर ठेवून वेणी घाला, तिचं भरपूर असं हे असतंय. ह्यांचं मला काहीच नसते बघा. चहा झाला का सकाळी दुकानात तर डायरेक्ट 12-12:30ला जेवण असतंय. पण हिचं मुलांचं म्हणलं का सकाळी लागते, साधा त्यांनी नाश्ता पण करत नाहीत. चहा असला झाला का बाद झाला, त्यांना काहीच लागत नाही. पण ह्यांच्यासाठी ना. आणि बघा इथंच म्हणलं तापलेल्या तव्यात मस्त अशी बेसनाची पोळी करून घ्यावं आणि चपात्याच्याच ह्याच्यात मस्त अशी उठते, नाही भाकरीच्या तव्यात उठत नाही बघा, तेलकट तवा असतो आणि मी जास्त ह्या तव्याला घासत नाही, त्यामुळं तुम्हाला तर माहिती आहे, बघितलं पण असं व्हिडिओमध्ये डोसा वगैरे पण मी ह्याच तव्यात बनवत असते. तर कारण तेलकट तवा आहे, कारण मी घासतच नाही जास्त, ह्याला करपत नाही आणि काही चिटकायची भानगड नाही, कसलं काहीच चिटकत नाही. तर डोस्याचा वेगळाच तवा नाही आमचा, हाच तवा आहे. तर तेल वगैरे टाकून घेतलं बघा मस्त आणि जरा झाकून पटकन वाफलून काढावं म्हणलं आणि तिला वेळ व्हायला लागला आणि पलती मारून घ्यावं म्हणलं. तर अशी मस्त डोशासारखी वाटायला लागली, गरम गरमच छान लागते. पण आता शाळेपर्यंत थंड होते, पण काही नाही इलाज आहे, कारण डब्यासाठी ह्यावेळेस मंडई आणली नाही तर सगळा राडा राडा झाला.
आमची आई आली बघा. काय आणलं खायला? पिशवीत बाहेरच्या काय पाहिजे तर म्हणजे काय सोनं
काय पाहिजे ते? फरशी पुसली काय?
नाही, आता फॅन लावला, फरशी पुसली. तर काय आणलं बघू मम्मीनं जेवण करायचं, हिने आलं तर जेवायला आमचं.
गार लागल की पायाला.
काय आणलं ग?
काय नाही बघ, साडी आणली.
हाय सर्वांना, मी शीतल. माझ्या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर वाजले 5 आणि चालू आहे चहा संध्याकाळचा. तर या चहा प्यायला तुम्ही पण सगळे. आणि श्रावू आली आज लवकर, त्यामुळं चहा ठेवला आहे आणि चहा उकळला. आणि आता तिला बघा सकाळी मी ह्याची मुगाची भाजी केली तर तिला आवडत नाही, त्यामुळे ती चहाबरोबर खारी खायला आणायला गेली दुकानात. तर ह्याने पण बसले, चहा चालू आहे करायचा आणि दूध टाकून आता चहा घ्यायचा आहे. या प्यायला चहा. तुमचा झाला का नाही चहा?
काय करायचं, गोळ्या खाऊन तोंड पूर्ण असं सुजल्यासारखं, थोडंसं अर्धा पाऊण तास पण झोपली नाही तर तोंड असं सुजल्यासारखं जड जड झाले आणि आपण वेगळं वाटायले मला. तर असं आहे आजचं, काय म्हणते, दिवसभरातलं वातावरण बघा कसं आहे. वारं भरपूर सुटलंय. तर श्रावू पण आले, खारे घेऊन आले आणि ड्रेस घेतलाय सकाळी, दाखवायचं घातलं म्हणते तुला. <laughs> आणि बघा कसा ड्रेस आहे हिचा. मी घातलेला काल ड्रेस श्रावणीचा.
तू कधी घातलेला?
घातलेला व्हिडिओ आहे की घेतलाय थोडा थोडं दूध होतं अजून. तर या चहा प्यायला आणि खारी बघू. तर ही खारी ह्यात बघा 5 ते 6 तुकडा असतात, तर 6 बी नसते ना. ए थोडं ओतलंय मापात होत का जास्त होत नाही. तर ती खायचं आहे तर तिला आता मी पण खाणार त्यासोबत. या खायला तुम्ही पण. चला मग भेटू पुढे. बघा संध्याकाळच्या वाजलेत 7:30 आणि स्वयंपाकाची तयारी चालू आहे. इथे तवा ठेवलाय मी आणि भाकरी बनवायचे. तर भाजीचं खूप टेन्शन आहे. तर भाजी काय बनवायची हा प्रॉब्लेम मोठा आहे बघा, कारण मंडई आणली नाही आम्ही रविवारी, त्याच्यामुळं. तर इकडं बघा मस्त असं कर आले तर कशाला आपल्या मुगाला बघू शकताय तुम्ही कसलं भारी, म्हणजे ह्याला मोड आले तर. आणि सकाळी मग त्याचीच भाजी बनवलेली बघा. तर आता मम्मीने काय दिले माहिती आहे का, मस्त असं गरम गरम भात दिलाय, जिरा टाकून भात बनवलाय बघा. आणि इकडं वरण पण दिले तिनं बघा कसं जपून दिले किटलीत, त्याला अजून कागद वगैरे टाकून. तर मस्त असं कट आलेलं वरण आहे, बघू शकताय तुम्ही. तर मस्त असं आईच्या हातचं म्हणजे टेस्ट वेगळीच असते, कसं जरी साध्या पद्धतीने करा नाही तर कसंही करा पण चव वेगळीच असते, छान लागते. तर असं दिले. तर बघा आता काय म्हणते, तर भाकरी बनवणार आहे दोन मी, आणि बघू भाजी काय बनवायची, नाहीतर काय पुढचं काय ते नाही, वरण आहेच आत्याला तर, आणि भात पण आहे, दुसरी काहीतरी भाजी बनवायची. तर चला मग भाकरी बनवून घेते मी. दिवा वगैरे देवाला लावला, आज आहे अमावस्या, त्याच्यामुळं रोजच असा हे असतोच दिवा पण. आणि मेन म्हणजे बघा मंदिरातली ना लाईट गेली, म्हणजे बल्ब पूर्णच हे झालं, ती LED असते ना लाईटिंग आतमधली आपोआपच बंद झाले, डीम होऊन डीम होऊन परत पूर्णच बंद झाले. तर आता काय होतंय काय माहिती बघा त्याचं. तर लावायची लाईट आता ती येते का नाही काय माहीत नाही लावता, पण त्यामुळं अंधार अंधार वाटायला लागला पूर्ण मंदिरामध्ये, नाहीतर एकदम असं लक्क प्रकाश वाटायचा. आणि देव वगैरे घासले होते आज. आणि बघा फुलं ठेवलेली जास्वंदीची, तर किती म्हणजे मोठं असं वाटत होतं सकाळी, तर अजून कोमजलेत पूर्ण, त्यामुळं सकाळी देव पण दिसत नव्हतं फुलातनं. आणि आता पूर्ण अशी सुकून गेली ती.
कसं असतंय बघा. तर चला, भाकरी बनवून घेते मी. आणि दुपारी मम्मी आली तर तिच्यासाठी मी काही व्हिडिओ घेतला नाही. तेल आहे बघा ह्यात, पापड आणि म्हणजे मार्केटमधनं पापड्या आणलेल्या आहे, त्याची टेस्ट बघण्यासाठी. मग म्हटलं मम्मी तुला पण होते खायला म्हणून केलं, तर तिला थोडंसं देईल खायला. आणि जेवण कर म्हणलं, नको म्हणले. मग पापड आणि पापड्या, नाचणीचं पापड, कुरडे पण आणली होती विकत, तर आम्हाला घ्यायची होती म्हणून टेस्ट बघण्यासाठी एक पॉकेट घेतलं. परत मग आणता येईल म्हणलं, अगोदर टेस्ट बघावं. तर छान आहे टेस्ट. तर मग परत जरी आपल्याला लागलं कार्यक्रमाला, सणाला तर घेता येईल म्हणलं. ह्यावेळेस काहीच केलं नाही आम्ही उन्हाळ्याचं सामान, तर त्यामुळं ती पण घरगुती बनवलेलंच होतं गटाच्या मार्फत. बघा, छान होते टेस्ट, म्हणून नाचणीचं पापड आणि ते. तर चला मग आता तवा गरम झाला आहे भरपूर असा आणि मी पीठ मळते. दोनच मोजून भाकरी बनवायच्या, ह्यांना एक आणि आत्याला एक. मला तर भूक नाही, पण गोळ्यांसाठी थोडं खायचं आहे. तर अडीच चपात्या आहेत सकाळच्या आणि राईस मम्मीनं दिला आहे, वरण आहे, त्यामुळे दोनच भाकरी लई झाल्या. शिळं शिळं आमच्यात काही जनावरं वगैरे नाहीत, शिळं करून कुठं टाकायचं, मग मम्मीच्या तिकडं शेळीला द्यायला लागतंय. तर तोपर्यंत नेईपर्यंत हे वास येणं असं तसं होतंय, इटतं नाचतं, त्यामुळे मोजकंच करायचं आहे. चला मग बनवून घेते. तर बघा, भाकरी बनवल्या, दोन तीन तेच भाकरी बनवल्या आणि कांदा चिरलाय आणि मम्मी तर वरण दिलंय म्हणलंच तुम्हाला. तर हीच आता भाजी बनवायला लागते उद्याच्याला. कसं उकडलेला बटाटा श्रावूला पण होईल आणि आम्हाला पण रस्सा भाजी होईल. तर आता मग हीच भाजी मी बनवते आणि वरण पण आहे मम्मीचं सोबतच. तर असं आता संध्याकाळचा बेत आहे जेवणाचा, भात, भाजी, वरण आणि भाकरी, चपाती असंच आहे. तर आता हे कांदा टाकून सरबरीत, म्हणजे लय पण पाणी नाही, एकदम असं थोडासा रस्सा अंगापुरता असं करते आणि मग जेवण वगैरे करून घेतो. तुम्ही पण जेवण वगैरे करा, स्वयंपाक झाला का नाही तुमचा. आणि चला मग इथेच व्हिडिओला एंड करते. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, तर सबस्क्राईब बी करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना गुड नाईट.